नमस्कार, मी डॉक्टर शुभम. आज आपण एक डॉक्टरची खरी कहाणी ऐकणार आहोत. हा डॉक्टर दररोज शेकडो लोकांचे आजारी हृदय वाचवत होता. ऑपरेशन करून त्यांना नवीन जीवन देत होता. पण फक्त 39व्या वर्षी त्याचे स्वतःचे हृदय थांबले आणि हे घडलं त्याच्या स्वतःच्या रुग्णालयात, त्याच्या स्वतःच्या सहकाऱ्यांसमोर. ही फिल्मी गोष्ट नाही, तर ही खरी घटना आहे. चेन्नईतील प्रसिद्ध कार्डियक सर्जन डॉक्टर ग्रेडलिन रॉय फक्त 39 वर्षाचा. तो रुग्णालयात राऊंडवर होता. अचानक जमिनीवर कोसळला. सहकारी डॉक्टर धावत आले. CPR दिला, एन्जिओप्लास्टी केली, स्टेंट टाकला, इंट्राकार्डियक बलून पंप आणि इक्नो मशीनही लावलं. पण दुर्दैवाने काहीच उपयोग झाला नाही, कारण त्यांची मुख्य रक्तवाहिनी, लेफ्ट मेन आर्टरी 100% ब्लॉक झाली होती. असं ब्लॉकेज झाले की वाचण्याची शक्यता जवळजवळ शून्य असते. अनगिनत रुग्णांचे हृदय वाचवणारा हा डॉक्टर स्वतःचा हृदय पुढे हारला. मागे पत्नी आणि मुलाला सोडून गेला. पण ही एकट्याची घटना नाही. भारतामध्ये 30 ते 40 वयोगटातील तरुण डॉक्टरांमध्ये अचानक हृदयविकाराचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. तज्ज्ञ सांगतात, यामागे काही धक्कादायक कारणे आहेत. पहिलं कारण, लांबचे कामाचे तास. डॉक्टर 12 ते 18 तास, कधीकधी 24 तासही काम करतात. शरीराला विश्रांती मिळतच नाही. दुसरं कारण, प्रचंड ताणतणाव. रुग्णांची अपेक्षा, उपचार अपयशी झाल्यास कायदेशीर कारवाईची भीती, यामुळे मानसिक दडपण खूप वाढतं. तिसरं कारण म्हणजे जीवनशैली. खाणं पिणं अनियमित, झोप कमी, व्यायामाला वेळ नाही. चौथं कारण, हेल्थ चेकअप टाळणं. डॉक्टर ही स्वतःची तपासणी वारंवार पुढे ढकलतात. पाचवं कारण म्हणजे मानसिक आरोग्याची अपेक्षा. डिप्रेशन, बर्नआउट, चिंता हे सर्वसामान्य आहे. पण डॉक्टर मजबूत असतात या प्रतिमेमुळे ते आपले समस्या बोलून दाखवत नाही. म्हणूनच मोठा प्रश्न असा उभा राहतो, जे डॉक्टर आपल्याला निरोगी राहायला शिकवतात, तेच एवढ्या कमी वयात जीवन घेण्या आजारांचे बळी का ठरत आहेत? डॉक्टर रॉय यांची कहाणी आपल्याला आरसा दाखवते. आपले जीवनदाता, आपले हिरो, तेही शेवटी माणूसच ना. त्यांच्यावरही ताण आणि दडपण तसंच परिणाम करतो तसं आपल्यावर होतो. म्हणून समाजासाठी आणि डॉक्टरांसाठी एक सुरक्षित वातावरण तयार करणं खूप गरजेचं आहे, जिथे डॉक्टर स्वतःची आरोग्याची काळजी घेऊ शकतील. कारण जर आपल्या रक्षणकर्त्यांचंच आरोग्य सुरक्षित नसेल तर आपण वाचणार कसं? या सगळ्याबद्दल तुमचं काय मत? आपल्या मेडिकल सिस्टममध्ये बदल हवा का? तुमचे विचार नक्की कमेंटमध्ये लिहा. आपण पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.